Indian Association of Physics Teachers Maharashtra Regional Council या संस्थेद्वारा पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अनंतराव पवार महाविद्यालय Pirangut या ठिकाणी भौतिकशास्त्र विषय शिक्षकांचे भव्य राज्यस्तरीय अधिवेशन नुकतंच संपन्न झालं आहे. यामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या पार्श्वभूमीवर भौतिकशास्त्राच्या विषयाचे अभ्यासक्रम, अध्यापन आणि अध्ययन पद्धती, आव्हानं, संधी आणि भवितव्य यावर विस्तृत चर्चा करण्यात आली आहे. याशिवाय भौतिकशास्त्र विषयाच्या विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवण्याचं नियोजन केलं आहे. यावेळी व्यासपीठावर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Abhay Khandagale, I A P T संस्थेच्या सचिव डॉक्टर रेखा घोरपडे, स्टेट काउन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ शेवाळे, सचिव डॉक्टर लता जाधव, मामासाहेब मोहोळ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शर्मिला चौधरी तसंच उपप्राचार्य डॉक्टर प्रवीण चोळके, डॉक्टर शिवाजी शिंदे, पदार्थ विज्ञान विभागाचे प्रमुख प्राध्यापक भरत कानगुडे, इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष राजेंद्र घाडगे, मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम, खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख, उपसचिव एल एम पवार, सहसचिव मा ए एम जाधव यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रम यशस्वी झाला आहे. Doctor Mahesh Kamble, doctor Smita Lokare, doctor Ganesh Lonkar, Hemant Waikar यांनी नियोजनासाठी विशेष प्रयत्न केलेत. वृत्तपत्र विभागाचे सर्व विद्यार्थी आणि प्रमुख प्राध्यापक अश्विनी जाधव यांनी संपूर्ण अधिवेशनाचं वार्तांकन केलं आहे. आभार आणि प्रास्ताविक डॉक्टर प्रवीण चोळके आणि प्राध्यापक कानगुडे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी प्राचार्य अभय खंडागळे. आमच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अनंतराव पवार महाविद्यालय Pirangut येथे दिनांक तेरा व चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी I A P T यांच्या वतीने स्टेट कन्व्हेन्शन तसेच भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स हा विषय एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या बदललेल्या निकषांनुसार कसा शिकवावा, तो विद्यार्थी केंद्रित कसा करता येईल ह्याबाबतचे चर्चासत्र आयोजित केले होते. या चर्चासत्राला विविध राज्यातून सुमारे सत्त्याण्णव प्राध्यापकांनी भाग घेतला होता. या व्यतिरिक्त काही विद्यार्थी, शाळेतील शिक्षक तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील काही शिक्षकांनी देखील यामध्ये आपला सहभाग नोंदवला. या चर्चासत्राचे आयोजन पुणे जिल्हा शिक्षण मंडळ तसेच I A P T यांच्या वतीने करण्यात आला होता. यामध्ये आमच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सर्वच माननीय पदाधिकारी, की ज्यामध्ये आमचे उपाध्यक्ष माननीय राजेंद्रजी घाडगे साहेब, आमचे मानद सचिव माननीय ॲडव्होकेट संदीपजी कदम साहेब, आमचे खजिनदार माननीय ॲडव्होकेट मोहनरावजी देशमुख साहेब, उपसचिव आदरणीय एल एम पवार साहेब, तसेच आमचे सहसचिव उच्च शिक्षण माननीय ए एम जाधव साहेब यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या संपूर्ण कन्व्हेन्शन आणि चर्चासत्राचे उद्घाटन आदरणीय माजी कुलगुरू पंडित विद्यासागर सर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे विविध राज्यातील साधन व्यक्तींनी या चर्चासत्रामध्ये उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या संपूर्ण चर्चासत्राचा एकच महत्त्वाचा भाग होता की भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स हा विषय विद्यार्थ्यांना आपल्याला त्यामध्ये गोडी कशी निर्माण करता येईल, बदललेल्या काळामध्ये या विषयाचं महत्त्व आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बेसिक सायन्सेसकडे कसं त्यांना आपल्याला वळवता येईल आणि आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये या विद्यार्थ्यांचा हातभार कसा लागेल ह्या पद्धतीचा होता. आणि हा संपूर्ण कार्यक्रम हा अतिशय यशस्वीरित्या पार पडलेला आहे. नमस्कार.
Nandu Borade, star Maharashtra news, Pune.